पण बऱ्याचशा शोजमध्ये तुमचं कॅरेक्टर केलं जातं जे प्रेक्षकांना पाहायला फार आवडतं, जे कॉमेडी अंगाने असतं. सो तुम्हाला कुठल्या नटाचं कॅरेक्टर म्हणजे तुम्हाला साकारलंय ते पाहायला आवडतं?
कुठल्या नटांनी
साकारलेलं?
तुमचं कॅरेक्टर कोणी
मग dr nilesh sable. There is no, म्हणजे मी म्हणतोय की मी जर स्वतःला कधी मला स्मृती भ्रंश झाला तर मला वाटते looking at Dr nilesh Sable I come back. तो ज्या पद्धतीने करतो, अनबिलिव्हेबल. मी कालच अल्ल्याड म्हणजे अल्ल्याड पल्ल्याडच्या प्रमोशनसाठी हसताय ना हसायलाच पाहिजे ह्याच्यावर गेलो होतो. कलर्सचा जो प्रोग्राम आहे, my God, my God, sensation. उफ, तो भाऊ कदम, तो ओमकार, माय गॉड, म्हणजे अनदर लेवल. पण doctor Nilesh Sable ultimate, there is nobody else.